तुम्ही इथं ठिबकच्या नळ्या पांगवलेल्या आहेत. तर ह्या क्षेत्रामध्ये ऊसाची लागवड केलेली आहे, आपण बघू शकता. हे बघा, ह्या ऊसामध्ये ऊसाची लागवड. दादा, ऊसाची लागवड झाली किती दिवस झाले?
ऊसाची लागवड होऊन झाले आता 15 दिवस झाला.
हे बघा, हे कुमार युवराज बाजीराव बांगर. हे आता कॉलेज, यांचं कॉलेज चालू आहे, MBAचं शिक्षण चालू आहे, पण आता घरची शेती असल्यामुळं शेतीत आईवडिलांना मदतही करावं लागते. तर यांचा असा प्रयोग चालू आहे का यांनी हा ऊस 265 ऊस लावलेला आहे. भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याहून यांनी मुळे आणलेले आहेत आणि हा ऊस लावलेला आहे आणि ऊसाची भरणी झालेली आहे, ठिबकच्या नळ्या पांगवलेल्या आहेत. आणि हे बघा, ऊसाच्या सऱ्यांमध्ये ऊसाची टिपर लावलेली आहे आणि जो वरंब आहे त्या वरंब्यावर यांचं धना लागवडीचं काम चालू आहे. तर यांनी ही जी मशीन आणलेली आहे बघा, ही मशीन आपण पूर्वी पाहिली होती. तर ही मशीन मकाच्या लागवडीसाठी आपण वापरत होतो. म्हणजे काही शेतकरी म्हणजे हा मी पाय
आंतरपीक घेण्यासाठी.
नाही नाही, ही मशीन म्हणजे लोकांना बेबी कॉर्न मका जर शेतात लावायची असेल तर या मशीनच्या आधारे बेबी कॉर्न मका लावित होते. पण आता हे जे हा जो युवराज आहे, हा युवराज याच्या साहाय्याने धन्याची लागवड करत आहे. तर बघा, यांनी हे धन्याचं बी आणलेलं आहे. हे बघा, हा धान्याचं पाकिट आहे, रिसर्च कोरिएंडर गोल्ड 225 असं धान्याचं नाव आहे. आता याची कंपनी आपण बघू.
त्याच नावाने.
हे बघा, Green Gold Seeds Private Limited. बर, हां दादा, चालू बरं मशीन. बघा, मशीनच्या एका बाजूला बॉक्स दिलेला आहे. त्या बॉक्समध्ये धन्याचं धना म्हणजे कोथिंबीर जे आपण म्हणतो त्याला दुसऱ्या भाषेत धना म्हणतात, म्हणजे मराठीमध्ये. आणि ते बी असा बघा कटकट आवाज येतोय. तर ते बी हे बघा, हे जे दात आहेत ह्या दातांमधून बियाचा असा बस बरंचसं बी एकाच वेळी खाली पडतं. म्हणजे असा धान्याचा आपण काय म्हणतो त्याला, एका ठिकाणी बरंच बी पडल्यानंतर
गुच्छ गुच्छ.
नाही, तो आपण फुलांचा गुच्छ म्हणू शकतो. पण एका ठिकाणी जास्त धना पडल्यानंतर असं धान्याचं गुच्छ गुच्छ टाईपच तयार होणार, म्हणजे ते काढायला सुद्धा सोपं जाते. बघा, म्हणजे तुम्हाला सांगायचं म्हटलं तर हे हरिभक्त परायण बाजीराव महाराज बांगर शिवचरित्र कथाकार यांचं हे ऊसाचं क्षेत्र आहे. पूर्वी यांना भीमाशंकर सहकारी साखर कारखाने पुरस्कार दिलेला आहे. यांनी सर्वात जास्त उत्पन्न काढलं होतं त्यावेळेस 86032 ही जी जात होती, त्या जातीला यांना सर्वात जास्त उत्पन्न निघालं. आणि ह्या वर्षी त्यांनी 265 हा ऊसाची लागवड केलेली आहे. तर त्यांचं फार शिस्तबद्ध नियोजन असतो. कंपनीचा माणूस देखरेखीला असतो. मी पाहिलेलं आहे एकदा महाधन कंपनीचा माणूस स्वतः त्यांना मार्गदर्शन करायचा का कशा पद्धतीनं म्हणजे ह्या ठिबक संचामधून कशा पद्धतीनं औषधं किंवा खतं सोडायची. तर त्यांचं एकदम शेती एक नंबरची असती. तर आपण बघू. चाल दादा.
काय किती पटापट जरी चाललं ना, म्हणजे आता पळत पळत जरी गेलो ना मी, तरी बी पडणार नाही, पडणार का असं नका मग हळूहळू चाललं पडणार नाही.
हम्म. हा. बरं, हा जो तुमचा वरंबा आहे हा जवळ 4 फुटाचा असेल का 4.5 फुटाचा आहे?
हम्म. हम्म. 5 फुटाचं.
5 फुटाची, म्हणजे 5 फुटाची सरी तयार झालेली आहे.
हा, मग हे 5 फुटाच्या अंतरावर ऊस पडायचे दोन्ही पण.
हा, म्हणजे वरंबा यांचा 4.5 फुटाचा आहे, कारण वरंब्याला एका दोन्ही साईडने असं स्लोप असतो. तर ह्या ह्या वरंब्यावर तुम्ही किती अशा ओळी तयार करणार आहेत?
आता 3 ओळी केल्या.
3 ओळी आहेत तुमच्या.
हम्म.
हा हा हा. बरं, तुम्ही हे धान्याचं बी तुमच्या पप्पांनी आणलं का बाबांनी आणलं?
हा. हा, व्यापाऱ्यांना विचारलं.
तुम्ही पूर्वी दाना केलेला आहे ना? मला वाटतं मागच्या वेळेस तुम्हाला तुमचा दानाच होता.
दाना केला होता ना याच्या.
ऊस काढल्यानंतर.
ऊस काढल्यानंतर याच्या जो ऊस होता ना, तो ऊस काढल्यानंतर दाना केला होता.
हा,
तो स्प्रिंकल केला होता.
उन्हाळ्यामध्ये.
हा.
आणि नंतर तो धाना काढून त्या धान्यामध्ये मकाई केली होती.
हा, त्या दाण्यामध्ये परत आंतरपीक म्हणून मका केली होती.
बघा, यांनी ज्यावेळेस हा ऊस तुरीचा ऊस होता का पहिल्यांदा ऊस केला होता तो?
नाही नाही, तो ऊस मोडल्यानंतर त्याच्यात आम्ही दाणा केला होता.
हा हा.
पण तो मेन आपण मकाच लावली होती. पण ते मक्यात आंतरपीक म्हणून दाणा घेतला होता.
हो हो. हम्म हम्म हम्म.
आणि आता ऊस लावलाय, पण आता ऊसाला नाही म्हणलं तरी 4-5 महिने जाते गुडघ्याच्या वर.
हो हो हो.
4 महिने जाते. मग तोवर ते
पण पण यांनी ह्या दादांनी यांनी काय केलं, ऊसाच्या अगोदर याच्यामध्ये हे बघा, तुम्हाला हे काड दिसतंय, हे तागाचं पीक घेतलं होतं, जेणेकरून सेंद्रिय कर्ब ह्या ऊसाच्या क्षेत्रामध्ये वाढल आणि ऊसाला जास्तीत जास्त पोषक तत्वे मिळतील. म्हणजे बघा आता.
आता वर्षभर आपली शेत ऊस लावलं, मग शेत पडूनच राहतं ना, खत टाकता येत नाही परत.
हो हो हो.
त्याच्यामुळे मग ऊसाचं पीक घ्यायच्या आधी आम्ही लावित असतो ताग दरवेळेस.
म्हणजे दरवर्षी तुम्ही हे तागाचं.
नाही, ऊस घ्यायचं म्हणलं ना परत परत ऊसाचं.
हा, ज्यावेळेस ऊसाची लागवड करता त्यावेळेस.
हा, ऊसाची लागवड ज्या वेळेस करायचं म्हणलं का त्यावेळेस आम्ही तागाचं पीक घेतो, नाही घेतो आम्ही.
हा.
कारण की ते नैसर्गिक खत आहे नाही म्हणलं तरी.
बरं, मला काय म्हणायचे, ह्या वर्षी तुम्ही 265 हे ऊसाचं बियाणं लावलेलं आहे.
हा.
इथून पाठीमाग ही पहिलीच वेळ आहे तुमची 265 लागवड करायची आणि याच्या अगोदर तुम्ही 86032 हा ऊस लागवड करत होता.
हा.
तर तुम्ही 86032 कडून ह्या 265 ऊसाकडं का वळालात?
तो ऊस होता ना पहिला, तो पातळ गाडी असायची त्याची, त्याच्यामुळे त्याचं वजन एवढं भरत नसायचं.
हा. नाही नाही, पण 86032 ऊस पहिल्यांदा लावला होता त्यावेळेस तुम्हाला कारखान्याने.
नाही, आम्हाला कारखान्याने दिला नंबर, पण आम्ही तेवढं पण घेतलं ना
नाही नाही, बाबांचं काय म्हणणं आलं, तुझ्या वडिलांचं का, पहिल्यांदा आम्ही 86032 ऊस लावला त्यावेळेस मुळ्या आणल्या होत्या.
हा. हम्म.
मुळ्या नाही, तुम्ही रोपं आणली होती, तर ती रोपांची चांगली वाढ झाली.
रोप आणली होती रोप. हा.
ऊस असा जाडजूड निघाला चांगला.
हा.
पण सेकंड टाइमला ज्यावेळेस तुम्ही रोपं आणली, हा रोप बंडल निघाल्यामुळं त्या ऊसाचं जे कांड तयार व्हायला पाहिजे हे पातळ निघालं.
लाल तेव्हा रोपच फसून निघाली. हा, ते प्रॉपर नाही झालं.
म्हणजे
त्याच्यामुळे मग आता ही लागवड आपली आपण घरच्या घरीच केली बियाणं घेण्यापेक्षा, कारण की बियाणं नाही म्हणलं तरी रोपा माग खर्च येतो, 2-3 रुपये खर्च येतो.
हा. हम्म.
तसं कांड्या घेतल्या मग आपलं आपण घरच्या घरी पण लावू शकतो आणि एक्स्ट्रा कांड्या लावून ठेवल्या तर नंतर सांधायला पण त्रास नाही होत.
हा हा. बरं, ह्या वर्षी सुद्धा तुमचं ऊसाचं नियोजन चांगलं राहणार. मग ह्या वर्षी सुद्धा तुम्हाला ऊसामध्ये असं पारितोषिक मिळवण्याची इच्छा असेल ना?
नाही, आता अनुभव पण आहे.
हा.
त्याच्यामुळं काय त्रास नाही यायचा आणि 100 टनला वर तर हमखास नाही आता एकरी.
म्हणजे तुम्हाला असं खात्री आहे का 100 टनाच्या पेक्षा जास्त?
आता जास्त नाही आहे, कारण की पहिला आपण जो ऊस लावत होतो ना त्याची कांडी पातळ असायची.
हा.
आता जो ऊस लावला त्याची कांडी ऑलरेडी जाड असते.
हम्म.
आणि आपण जे पहिली टेक्निक वापरली ती तर आता वापरणारच आहे. जसं की आपण ते जीवामृत वगैरे यांचा उपयोग करतो, घरगुतीच आपण खत करू उपयोग आता करणार आहे आपण, आणि तेच आपलं मुख्य खत आहे.
हम्म. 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 हम्म.
आपण बाहेरचं खत वगैरे कमी वापरतो.
म्हणजे जीवामृत तुम्ही दरवर्षी वापरता?
हा, 15-15 महिन्यातून दोनदा तरी होतं पाण्याचा.
म्हणजे ते गावठी गायच्या शेणापासून ते जीवामृत तयार कर.
हा, शेण, गोमूत्र, बेसन पीठ, गूळ.
हा हा.
आपण ते आणि ते 15 दिवस राखून देतो.
बघा बघा, हे शेतकरी असे आहेत, यांचे गावठी गाय आहे आणि त्या गावठी गायीपासून जे गोमूत्र आणि शेण तयार होतं त्या शेणाच्या आधारे ते जीवामृत तयार करतात आणि हे स्वतः शेतीला वापरतात. तर यांची शेती म्हणजे यांच्या शेतीतला ऊस हा पाहण्यासारखाच असतो. बऱ्याच वेळा कंपनीची लोक आली किंवा कारखान्याची लोक आली, त्यांनी यांचं म्हणजे हरिभक्त परायण बाजीराव महाराज यांचे फार कौतुक केलं आणि ह्या बाळाचंही कौतुक केलं, कारण यांची शेती अगदी पाहण्यासारखी आणि उत्कृष्ट असते. रामकृष्ण हरी, जय शिवराय. चला चला. हे आपण बघू शकता, हे हरिभक्त परायण शिवचरित्र कथाकार बाजीराव महाराज बांगर आहेत. हे सुद्धा शेतात काम करतात आणि यांची शेती अगदी उत्कृष्ट असते. आम्ही सुद्धा यांच्या शेताशेजारीच आमची शेती आहे, तर आम्ही कायम पाहतो यांचा ऊस म्हणजे पाहण्यासारखाच ऊस असतो. बघा, ते सुद्धा आता खोऱ्याने माती उचलीत आहे आणि स्वतः काम करत आहे. रामकृष्ण हरी, जय शिवराय.